24 India live news.
Kokate sir, आज तुम्ही नागपूरला आले, काय सांगाल, एकूणच काय कारण होतं नागपूरला यायचं?
नाही, आज अचानक केंद्रीय कृषी मंत्री महोदयांनी नागपूर या ठिकाणाहून ICARची त्यांची टीम घेऊन आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ते दौरा करणार आहेत. ICARचे शास्त्रज्ञ आणि MCRचे शास्त्रज्ञ, कृषी विभागाचे अधिकारी यांच्यासमवेत डायरेक्ट बांधावर जाऊन आणि शेतकऱ्यांची हितगुज करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात जागेवर इंटरॅक्शन शेतकऱ्यांबरोबर करून त्यांना खते, औषधे, बी बियाणे या संदर्भात योग्य असं मार्गदर्शन करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि त्यासाठी आज दिवसभर ते या ठिकाणी नागपूरमध्ये होते आणि सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस हे यांनीसुद्धा आजचा संपूर्ण दिवस हा शिवराजसिंग चौहान साहेब यांच्याबरोबर दिलेला आहे. आणि दिवसभर अतिशय साधक बाधक सकारात्मक चर्चा झाली आणि कृषी खात्यामध्ये त्यांनी आढावा पण घेतलेला आहे की या कृषी खात्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं धोरण हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघंही एकत्रित मिळून या ठिकाणी आखणार आहे आणि त्यासाठीची सुरुवात कार्यारंभ त्यांनी नागपूरपासून सुरू केलेला आहे.
आता पावसाळा लागणार आहे, अशामध्ये जे बोगस बियाणे वगैरे असतात त्या संदर्भात?
नाही, त्या संदर्भात सर्वांना इन्स्ट्रक्शन्स आम्ही अगोदरच दिलेले आहेत की बोगस बी बियाणे, बोगस औषधे या सर्वांवर कंट्रोल करण्यावर जातीने सर्वांनी लक्ष घालावं. कृषी अधिकाऱ्यांनी आणि शास्त्रज्ञांनी लक्ष घालण्यासाठी त्यांना आदेशित केलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारे बोगस बी बियाणं या ठिकाणी निदर्शनास आल्यास आणि शेतकऱ्यांनी तक्रार केल्यास त्याच्यावरती फौजदारी कारवाई करू आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. अतिशय उत्कृष्ट आणि शेतकऱ्यांच्या हिताचं धोरण राज्य सरकार या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहे.
काँग्रेस सरकार असो की BJP सरकार असो, आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी असं काही विशेष उपाययोजना कोणत्याही सरकारने राबवलेल्या नाही. शेतकऱ्यांची स्थिती जैसे ते तशीच आहे, त्यावरचं आपलं काय मत?
नाही, असं नाही आहे का नानाजी देशमुख संजीवनी कृषी योजना यामध्ये मागच्या वर्षामध्ये 5000 गावं या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्या 5000 गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम करण्यात आलेलं आहे. आता आणखी 7200 गावांचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे सेकंड टप्प्यामध्ये. आणि तेवढंच नव्हे तर राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या तिघांनीही धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घेण्याचं मान्य केलेलं आहे की दरवर्षी 5000 कोटी रुपये भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये घालण्यासाठी राज्य सरकार त्या ठिकाणी प्रयत्नशील राहणार आहे आणि वेगवेगळ्या योजना आम्ही त्यामार्फत शेतकऱ्यांना डायरेक्ट देण्याचा विचारात आहोत.
शिवाय त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनुदान दिल्यामुळे शेतकऱ्यांना शेती किफायतशीर होईल आणि त्यातून कर्जबाजारी होता येणार नाही, अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकार या ठिकाणी घेत आहे. आणि त्यामध्ये केंद्र सरकारकडनं जर काही मदत लागली तर केंद्र सरकारही अतिशय पॉझिटिव्ह आहेत. केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतील किंवा अधिकचा निधी लागेल तर इतर राज्यातला निधी जो खर्च होणार नाही, अखर्चित राहील, तो निधी आम्ही महाराष्ट्राकडे वळू, तुम्ही तुमची तयारी ठेवा आणि ऐनवेळेस तुमचं जे काही टार्गेट आहे ते टार्गेट थोडंसं वाढून घेतलं तरी काय हरकत नाही, परंतु त्यासाठी केंद्र सरकार निश्चितपणे पैशाची व्यवस्था जास्तीत जास्त करेल. आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत, परंतु त्यामध्ये अश्युरन्स सस्टेनेबल फार्मिंग जे आहे ते व्यवस्थित न झाल्यामुळे आणि शेतकऱ्यांना व्यवस्थित प्रबोधन किंवा मार्गदर्शन न केल्यामुळे आणि शेतकऱ्यांना अर्थ या ठिकाणी सहाय्य न मिळाल्यामुळे अशा अनेक गोष्टीमुळे त्या ठिकाणी आत्महत्या झालेल्या आहेत. परंतु भविष्यकाळामध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा होणार नाही आणि सस्टेनेबल फार्मिंग या ठिकाणी कशी करता येईल हा विचार राज्य सरकार अतिशय गांभीर्याने करत आहे.
24 India live news.